जयशंकर मित्रांनो, आता जस्ट आपल्याला आणखीन एक कॉल पडलेला आहे. अं, पावे गावामध्ये एका घरामध्ये एका थोडंसं घरातलं सामान आहे वाटतं, सामानाखाली साप जाऊन बसलेला आहे. चला तर जाऊन पाहूया तो साप कोणता आहे तो.
दाराला हाताला पायात ह्याच्यात काय बुट फिट.
पायात काय तर घाल की.
कुठं?
ते चवळ आहे का तिथं जाय बघ, ढगा इकडे टाक सगळं सामान त्या चवळात आहे बघ शंभर टक्के.
अलीकडे ते गाडते सगळं सामान.
हे लारवा साच्या.
ही चवाळा आहे का नाही, चवाळ्याच्या खालीच गेले तर तिथं ही अलीकड टाकते.
हे अलीकडचं मोकळं कर बोलूया, सोपं.
जमा जमा बघतो माझ्या मध्ये.
हा तिथं जाय बघ.
पाय तू तेवढं लांब जवळ तू नको.
म्हणून रोज प्रॅक्टिस बा शंभर टक्के.
हा, अलीकड टाकते, अलीकड लांब.
काय नसतं.
लहान नाही, मोठा आहे लय.
कोपरा म्हणजे ती
असं करते.
हे हाय हाय हे रसल आहे बोलवा पत्र्याखाली. हो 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 रसल
हा बघितली.
रसल आहे रसल.
बोलवा.
रस रसल म्हणजे
हं? बीळ आहे पलीकडे, पलीकडे जाईल.
पलीकडे बिळ आहे का?
हा
पल्ड पल्ड.
पडलं आहे.
हम्म.
बिग साईज आहे भाऊ. आई
त्याच्यावर डिझेल टाकलंय बरं का, पेट्रोल डिझेल, आपलं डिझेल टाकलंय, राख डिझेल.
कशाला टाकला हो?
हा, मारलंय त्याला मी ना,
आई त्याच्यावर टाकला हो का? आई शपथ
मारलेलं नाही. इथं का इथं होतं इथं मध्ये
मार बसला नाही त्याला.
मार बसले नाही
नाही ना?
असं झोपचलंय फक्त तिकडे गेले डिझेल टाकल्यावर. मारलेलं नाही, लागलेलं नाही त्याला काय.
आई हो
त्याला, लागले नाही काय
भरणी द्या ना मला एक.
उसली आहे. भरणी भरणी मोठ भरणीच.
बरं नाही.
हम्म
मुठ्ठी भरणे म्हणजे कसली आणू?
बरणी दोन्ही.
भरणी असली एवढी भरणी असली तर हा चालतंय.
होत पित.
होत नको.
पोत ह्याला नको पण भरणीच बघ दाद्या. इकडे ते मोबाईल तोच कसा त्याला
हा नाही नाही.
येत नाही येत नाही टेन्शन घेऊ नको.
तर मित्रांनो, घोणस जातीचा साप आहे, इंग्लिशमध्ये रसल वायपर म्हणतात. हा साप हायली वेनमस आहे. हा साप ओळखायचा जर कसं म्हटलं, सापाच्या बॉडीवरती तुम्ही पाहू शकतात कवड्या कवड्या दिसतात, पूर्ण पिवळ्या कलर असून ब्लॅक कलरचे ठिपके दिसतात. खूपच जास्त जरा मोठासा दिसतोय.
नाही मोठं मोळ खाल्लंय एवढं मोठं.
तोंड पूर्णपणे त्रिकोणी आहे.
हे बघ, ही मोळ मोठं लट खाल्लंय नुसते असलं मोळ खाल्लंय.
गाडो
थोडस इंजर्ड. पेट्रोल टाकलं होतं, काय टाकलं होतं त्याच्यावर?
काय काय
डिझेल डिझेल.
डिझेल का?
नाही काय
रक्ताच्या गाठी होत्यात,
हा
हा
म्हणजे रक्त आपलं असं गोळा होऊन बसतंय पूर्ण.
हा
आणि जर लवकर जर उपचार झाला नाही तर गँग्रीन नावाचा एक आजार आहे, हा साप चावल्यावर होतोय तो आजार.
हा
तो जर तुम्हाला आजार झाला तर पूर्ण तुमची बॉडी सडत जाते.
हा हा
त्यामुळे तिथला तेवढा एक पार्ट पण कापून काढतो मॅक्झिमम. तर डॉक्टर तो पार्ट कापूनच काढायचा बघतो. म्हणजे हाताला जर चावला तर हात सरळ सरळ तोडायला बघते.
हम्म
जीव वाचवायचं म्हणल्यावर आपण व्हावं लागते.
त्याला गेलं नाही रे, मारत होत
घ्या की बरणी, घ्या की.
या लागलं
ते मेलं नाही करू, मार मार लागलं नाही त्याला. बरं का बाळा?
ना फरडचं केवढं तोच काय फुकट
फरड की साफ कसं पडलं पडलं.
हा
पलीकडे चाललंय बरोबर आहे ते.
हा हमार बॅटरी लेल गेच मामी कचऱ्याने ट्रॅक्टरी नऊ खट बॅटरी ले जमीन जोने याडी ना घास कान पाड होणे
केलं
बाहेर चाललं बाबा.
सर दांडगाच तुम्हाला मग सरकोण धासेन याडचा त्याला
हा सरको ये सरको
बाहेरच घेतो का इथंच कर.
नाही, इथंच पॅक करणार आहे.
बाहेर नको, तिथं तिथल्या तिथंच बघ.
हम्म, हो.
फुकल फिकल त्याने तिथल्या तिथं पॅक कर की.
हम्म.
फुकते वाटतंय ना ते.
नाही नाही
तुला सध्या हळू भाऊ
थोडं गेलं होईल.
लय गरम व्हायले आय घाल, एवढं गरम मध्ये बसले शेड मारायचंय इन्व्हर्टर मशीनीसाठी. आजा हो.
फरक नाही आजा बाहेर तू
आजा तो खुद कुछ नहीं होता, दारू भरने में जो
पकडली तो ना. ए बाळा जाम आहे बरं का, शेपूट तुटेल ती.
साप आहे का फरड आहे?
साप आहे साप.
फरड आहे, फरड आहे, फरड आहे.
कोणी काढावं ते फरड
फणी काळी नाही फरक.
वाय वाय जाई झाले टपकन आता.
का फरड कधी फुकत नसतो.
अरे फुटते.
नाही हो, आता कसं असतंय,
भीती दाखवते ते फक्त.
हा
हा साप चावताना आवाज करत चावतोय आणि ते आवाज करत आणि चावायची स्पीड आहे एक मायक्रो सेकंद.
हम्म.
आवाज केली की त्यानं चू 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 करत होत.
फुकत नाही हो, फुकत असता तर मी हातच लावून नसता ना याला.
बरोबर. पण जाताना तिकडे का नाही ते डिझेल टाकल्यावर चू चू करत होत.
हा त्याच्या स्किनला आग पडायला ना मग
अगरबत्ती घ्या ना एक अगरबत्ती घ्या पेटून फुल पाडायला.
हा
फुकत नाही.
हं
त्याची चावायची स्पीड आहे एक मायक्रो सेकंद.
हं हं
आपल्या डोळ्याची पापणी पडायला पाहायला लागते झिरो पॉईंट फाईव्ह मायक्रो second आणि झिरो पॉईंट एका मायक्रो सेकंद मध्ये चावते, त्यामुळे डोळ्याला दिसत नाही.
हं हं हं
आणि चावताना कंटिन्यू आवाज करत चावते.
हं
आता तुम्हाला दिसलं नाही, तुम्ही काय म्हणणार हो? फुकलंच ना, पण तेवढ्या वेळात ते चावून गेलेलं असते.
हं. पण ही चुं चुं करत होत डिझेल टाकलं का?
आणि कसं ते आता आग पडली ना त्याच्या स्किनला मग त्यामुळं.
हा चुं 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 शिट्टी हाणल्या आणि असं आरडत चालत होत.
फोटो काढायला लावा.
व्हिडिओ बनवायचा.
फरड वायकायचं कसं म्हणलं की ह्याचं तोंड जास्त काय, तोंड
हा.
मोठा असते.
पूर्ण बघा त्रिकोणी दिसतंय तोंड तुम्हाला जरा,
हा हा
हम्म.
आणि जाड असतंय आणि सेम आजगरासारखं दिसतंय ही साप.
आज गरज सारखाच.
हा, पण आजगर नसून हा रसल वायपर म्हणजे घोणस जातीचा साप आहे.
लागलंय त्याला. लागले त्याला. हा.
कुठं लागले?
नाही ते ब्लेड वगैरे
मारले त्याला, मारलोय मी. कुठं लागले?
नाही लागल नाही.
नाही.
तोंडावर बघ. तोंडाला लागले थोडं.
तोंडा लागले.